कोल्हापुरात आमचं ठरलंय, तुमचं ठरलंय ची निवडणुकीत लय चर्चा असते. हे शब्द कोल्हापुरात माहीत आहेत, परंतु यावेळी आमचं पक्कं ठरलंय, आम्हाला कोल्हापूरची काहीही चिंता नाही, असे सूचक वक्तव्य उद्योगमंत्री Uday Samant यांनी गुरुवारी येथे केले. कोल्हापुरात शिवसेना शिंदे गटाचे महाअधिवेशन शुक्रवारपासून होत आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री सामंत यांनी अधिवेशनस्थळाची पाहणी केली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. अधिवेशनाला यायला लागतंय ही टॅगलाईन आम्ही घेतली असून या अधिवेशनात अनेक जणांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. मंत्री Uday Samant यांनी मराठा आरक्षणासह सर्व विषयांवर पत्रकारांशी गप्पा मारल्या. ते म्हणाले, मराठा आरक्षणासाठी स्वतंत्र अधिवेशन घ्यायचे आहे, परंतु मनात आले म्हणजे अधिवेशन घेता येत नाही. त्यासाठी प्रक्रिया राबवावी लागते. ते काम सुरू आहे. मराठा समाजाला टिकणारे आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्याविषयी मला काहीच म्हणायचे नाही. त्यांनी एक मोठे आंदोलन उभे केले आहे. स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन त्यांनी हे आंदोलन करावे, इतकेच त्यांना माझे सांगणे आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.